नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी.
दिल्ली विधानसभा निवडणुकीत भारतीय जनता पार्टीने विजय मिळवल्यानंतर धुळ्यात भारतीय जनता पार्टीकडून जल्लोष साजरा करण्यात आला. शहरातील श्री राम मंदिर चौकात भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकारीसह कार्यकर्त्यांनी एकत्र येत एकमेकांना पेढे भरवत जल्लोष साजरा करण्यात आला. यावेळी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी फटाके फोडत हलगीच्या तालावर मात्र जल्लोष साजरा केला. भाजपाचे जिल्हाध्यक्ष गजेंद्र शेटफळकर यांच्यासह भाजपाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आदरणीय पंतप्रधान मोदी साहेब यांच्या नेतृत्वामध्ये दिल्लीमध्ये जी निवडणूक झाली, त्या निवडणूक निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीला एकतर्फा जो विजय मिळालेला आहे, हाच खरा जनतेचा विजय आहे, दिल्ली येथील जनतेचा विजय आहे. आणि दिल्ली येथील जनतेने भ्रष्टाचारी सरकारला नाकारलेला आहे, म्हणूनच भारतीय जनता पार्टीला हे यश मिळालेलं आहे. येथील भारतीय जनता पार्टीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी आम्ही जल्लोषाचा कार्यक्रम केलेला आहे. राम मंदिर येथे दर्शन घेऊन आम्ही हा जल्लोषाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.